तर मित्रांनो बघू शकता, आज आम्ही आमच्या भागातील ग्रामपंचायत कार्यालय निंबी येथे आज आम्ही काही कामानिमित्त भेट द्यायला आलेलो आहोत. तर चला तुम्हाला आतील प्रवेश करतो आणि आतील भाग दाखवतो. नमस्कार भाऊ. तर मित्रांनो बघा, आज मी ग्रामपंचायत इथे भेट देण्यासाठी आलो. तर काही घराचे डॉक्युमेंट घेण्यासाठी मी इथं आलेलो आहो, घर टॅक्स पावती घेण्यासाठी. तर बघा, ही आमची ग्रामपंचायत आहे. तर आज एक घरातील डॉक्युमेंट घेण्यासाठी आलो. तर असं काहीतरी स्वतःला वाटते की घरातला खूप मो- मोठा माणूस म्हणजे करता धरता झाला, ती आज फिलिंग झाली आणि ती रिअलाइज झाली. तर मित्रांनो, आज आमच्या ग्रामपंचायत निंबी इथे आल्यानंतर मला एक अशी एक गोष्ट आवडली आमच्या ग्रामपंचायतची की इथं आलेले जे काही लोक आहेत ज्यांचे मदत करण्यासाठी, म्हणजे ते ज्यांना डॉक्युमेंट वगैरे हवे आहे, ते इथं आल्यानंतर त्यांना बघा कशी पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आमच्या ग्रामपंचायतनी. तसंच चहा म्हणा आलेल्या लोकांसाठी त्यांची सुविधा घेण्यासाठी. तर अशी आमची ग्रामपंचायत आहे जी आमच्या लोकांना मदत करते. तर तुमची पण ग्रामपंचायत अशी आहे का, अशी सोयी सुविधा तुम्हाला उपलब्ध करून देते का? तरी मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि एक आमचे बाळूभाऊ जे की आम्हाला डॉक्युमेंट आम्हाला प्रोव्हाइड करतात, म्हणजे कुठल्याही कंडिशनमध्ये त्यांच्या त्यांच्याच्याने जेवढं होतं त्यां- तेवढं प्र- लवकर देण्याचा प्रयत्न ते करतात. तरी आमचे बाळूभाऊ, thank you Balubhau, तुम्हाला आम्हाला- आम्हाला डॉक्युमेंट प्रोव्हाइड केलं. तर तुमची अशी ग्रामपंचायत आहे का हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you.